राजकारणात पुन्हा एकदा सत्य असत्याचा खेळ सुरू झालेला दिसतोय. भाजपाने सत्याच्या मोर्चानंतर स्वतःची भूमिका स्पष्ट करत सत्याच्या मोर्चामधील असत्य नव्हे तर उघड डोळ्यांनी दिसणारं सत्य आम्ही मांडतो आहोत. भाजपाचे नेते म्हणतात की आम्ही मतदारांमध्ये भेद करत नाही, परंतु जे भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना आम्ही उघड करणार आहोत. mahavikasaghadi आणि मनसे जाती जातीत द्वेष निर्माण करण्याच्या भूमिकेत आहेत असा आरोप करत भाजपाने तीन नोव्हेंबरला पत्रकार परिषद घेतली आहे.
राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर सरळ मिळेल तिकडे फटकवा. हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते. आणि मग तुम्हाला हवंच आहे ना, हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे, महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे. हिंदू आणि दलित मतदारांच्या बाबतीमध्ये त्यांना फटकवा, तुम्ही मांडणी केली आहे, आणि मुस्लिम दुबार मतदार असतील तर त्याच्या आनंदाचे फटाके उडवा. ही भूमिका राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय? हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा, तुम्ही भाषण करताय, नावासहित सांगताय, मतदारसंघासहित सांगताय. मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा, हे मांडू पाहताय. राज ठाकरे म्हणतात टेम्पोभर पुरावे आलेत, मग हे हे कुठे गेले? विरले, हवेत विरले. आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद. हा वोट जिहाद आहे. या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी, अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी, अजूनही विचार वापसी करा, नका राहू आमच्याबरोबर, विरोध करा, आम्हाला अडचण नाही, पण मांडणी करताना, भूमिका मांडताना, निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात, हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात, आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका.